कोल्हापूरमध्ये वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी भारताचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर न्यायालयात झालेल्या अभद्र घटनेचा निषेध व्यक्त करत दसरा चौकात मूक आंदोलन केलं. सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर न्यायालयीन कामकाजादरम्यान एका वकिलानं बूट फेकल्याची संतापजनक घटना घडली. ही घटना संपूर्ण न्यायव्यवस्थेचा अवमान करणारी असल्याचं कार्यकर्त्यांनी सांगितलं. देशाच्या संविधानाचा आणि न्यायव्यवस्थेचा अपमान करणाऱ्या दोषींवर कठोर कारवाई करावी अशी मागणी या आंदोलनातून करण्यात आली. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष अरुण सोनावणे, तालुका उपाध्यक्ष सुमित कांबळे, दीपक कांबळे, सचिन कांबळे आदी उपस्थित होते.
सर्वांना जय भीम. आज आपण आता बघत आहोत आपल्या भारत देशामध्ये सध्या काय चालू आहे. आपल्या भारताचे सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश माननीय भूषण गवई साहेब यांचं कोर्ट कामकाज चालू असताना जे एका देशद्रोहीसारखा जी व्यक्ती आहे, जे देशद्रोही गुन्हा ठरेल अशा त्या व्यक्तीने बूट भिरकवण्याचा जो प्रकार केला आहे ते अत्यंत घृणास्पद आहे आणि हे देशाला कदापि मान्य होणार नाही. आज देश कुठल्या वळणावर आहे की एक दलित समाजाची व्यक्ती सरन्यायाधीश होते म्हणून त्याचा राग आहे की अन्य कोणत्या गोष्टीचा राग आहे, तर हे कुठं तर थांबलं पाहिजे. आणि जर भारताच्या सर्वोच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीशपदी असणाऱ्या विराजमान झालेल्या माननीय भूषण गवई साहेब यांना देखील ते सोडलं नाहीत तर साधारण जनतेचं काय राहिलं? म्हणजे इथं कायदा सुव्यवस्था अस्तित्वात का नाही असा देखील प्रश्न निर्माण झालेला आहे. आणि आम्ही आमचा पक्ष वंचित बहुजन आघाडी म्हणून ह्याचा तीव्र कडक शब्दात निषेध करत आहोत. आणि आम्ही आज इथं मूक ह्या घटनेचा निषेध करत आम्ही आत्मक्लेश इथं आम्ही स्वतःहून केलेलो आहोत की आम्हीच कुठं जर कमी पडत आहोत का, की अशा प्रकारची जे आंदोलन घडत आहेत तर आम्ही हे सर्व भारत हो का, भारतामध्ये संविधान हे सर्वात श्रेष्ठ आहे आणि जे कोण संविधानाला मानणार नाहीत त्यांना देशद्रोहासमोरच ते गुन्हा त्यावर दाखल झाला पाहिजे. म्हणून आज आम्ही हे आत्मक्लेश आंदोलन इथं आंदोलन न म्हणता आम्ही स्वतःहूनच आम्ही इथं आत्मक्लेश केलेला आहे. आणि ज्यांनी हा प्रकार केला आहे त्याच्यावर माननीय भूषण गवई साहेबांनी त्यांनी सोडून द्या, त्याच्यावर कुठली कारवाई करू नका म्हणून सांगितलेलं आहे. पण आम्ही पोलीस प्रशासनाला किंवा संबंधित विभागाला आम्ही मागणी करतो की त्याच्यावर कठोरातली कठोर कारवाई झाली पाहिजे, जेणेकरून असं कृत्य दुसऱ्या कोणाही व्यक्तीकडून घडू नये.